नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. 7 जूनला मृग नक्षत्र लागलेले आहे आणि मृगाचा पाऊस पण सुरू झालेला आहे. यावर्षी रोहिणी पण चांगल्या पडलेल्या आहे. मला वाटतं महाराष्ट्रात सगळीकडे पावसाला सुरुवात झालेली आहे. वातावरण बऱ्यापैकी बदललेले आहे आणि हेच वातावरण बागकामासाठी पण खूपच अनुकूल झालेले आहे. तर आता आपल्याला बागेत बरीच कामं करायची आहेत. तुम्ही जर तुमच्या गच्चीवर किंवा जमिनीवर भाज्या लावत असाल तर त्यासाठीची तयारी पण आता सुरू करायची. तर तुमच्यापैकी कोण कोण घरी भाजीपाल्याची लागवड करतात मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण होणार आहे, तरी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता आपण बघू आपल्याला काय काय लागेल आणि ह्या भाज्या आपल्याला सेंद्रिय पद्धतीने पिकवायच्या आहेत. तर सर्वात प्रथम आपल्याला पाहिजे बी बियाणं. चांगल्या प्रतीचे बियाणं खात्रीशीर दुकानातून खरेदी करायचे. कधी आपल्या ओळखीच्यांकडे, मित्रमंडळ, नातेवाईकांकडे पण काही बी मिळतं, तर तसं मिळालं तर ते घ्यायचं. कधी आपल्याच झाडांचं मागच्या वर्षीचं काही बी आपण धरलेलं असतं ते पण वापरता येतं. तर आता आपण कोणते बी लावू शकतो त्याबद्दलचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे. अक्षय तृतीयेपासून बिया लावायला सुरुवात करा असा, तो पण तुम्ही बघू शकता. तर कारले, भोपळा, भेंडी, गवार, मुळा, घेवडा, लाल भोपळा, मेथी, कोथिंबीर, शेपू, वांगी, टोमॅटो, दोडका, घोसावळे अशा बऱ्याच भाज्या आपण आता लावू शकतो, जवळजवळ सगळ्याच. यांचे अगदी छोटे छोटे पॅक पण आता मिळतात बघा 15 ते 20 रुपयापासून, ते पण तुम्ही आणू शकता. तुम्ही हे बी डायरेक्ट मोठ्या कुंड्यांमध्ये लावू शकता किंवा मग रोपं तयार करू शकता. तर माझी पद्धत अशी आहे की मी हे बी डायरेक्ट लावण्याऐवजी त्यांची रोपं बनवून घेते, म्हणजे मग ते सोपं पडतं लावायला. त्यांचं जर्मिनेशन पण आपल्याला कळतं, म्हणजे काय रुजलं, कधी काही रोपं बी रुजतं, काही नाही रुजत. तर रोपं तयार होतात आपल्याकडे चांगले आणि मग आपण ते डायरेक्ट कुंड्यांमध्ये लावू शकतो. तर हे रोपं तयार करण्यासाठी तर तुम्हाला असा सीडलिंग ट्रे पाहिजे, पण तो नसेल तरी काही अडत नाही. आपल्याकडे असे जर काही पेपर कप असतील, काही ग्लास असतात, हे वापरलेले ग्लास, काही हे चहाचे कप असतात, तर हे पण आपण वापरू शकतो. कारण का हा ट्रे सगळीकडे मिळेलच असं नाही. तर मी पण बघा ह्या ग्लासमध्ये रोपं तयार केलेली आहेत आणि हे सगळे वापरलेले ग्लास आहेत, असं नाही की मी त्याच्यासाठी काही नवीन खर्च केला आहे. मी दरवर्षी असे रोपं तयार करून घेते आणि आपण जास्तच बी टाकायचं याच्यावर लावताना, कारण कधी कधी काही बी रुजतं, काही रुजत नाही. तर ह्या रोपांचं बी मी अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे मला वाटतं 10 मेला लावलं होतं आणि ते आता चांगलं झालं आहे. पण ह्या वर्षीच्या कडक उन्हाळ्यापासून त्यांना वाचवण्यासाठी मला ह्या वर्षी भरपूर मेहनत घ्यावी लागलेली आहे.
आता एक महिन्यानंतर ते लावण्यासाठी तयार आहे. आता हे तयार रोपं लावल्यानंतर महिना दीड महिन्यात भाज्या मिळायला सुरुवात होईल. हा पण एक फायदा आहे की आपण हे लवकर बी लावलं तर हा फायदा आहे. तर हे बी लावण्यासाठी जर तुम्हाला कोकोपीट मिळाले ना तर ते नक्की वापरा, कारण की हलकं मीडियम असतं ना कोकोपीट म्हणजे, किंवा कोकोपीट माती वाळू असं मिक्स करून त्यात लावू शकता. त्यात थोडीशी कोणती बुरशीनाशक पावडर टाका किंवा हळद टाका आणि ग्लासमध्ये भरून त्यात बी लावायचं, किंवा फक्त मातीत पण तुम्ही लावू शकता. आता पुढचा पॉईंट आहे, भाज्या लावण्यासाठी मोठ्या मोठ्या कुंड्या पाहिजे आपल्याला, किंवा ग्रो बॅग पण आता मिळतात बघा. ऑनलाईन पण ह्या ग्रो बॅग भरपूर असतात, मी तुम्हाला दाखवते, मी पण माझ्याकडे पण आहे त्या ग्रो बॅग. तर त्यामध्ये पण भरपूर साईज असतात ह्या ग्रो बॅगमध्ये आणि त्या बऱ्याच प्रकारच्या मिळतात. आता ह्या माझ्या खूप जुन्या आहेत, आता चांगल्या स्टर्डी ग्रो बॅग आलेल्या आहेत. तर यामध्ये बघा मी हा पालक लावलेला आहे, छान उतरला आहे तो. आणि हा आता आमच्या शेतातला औषधाचा कॅन होता, तो कट करून आणि मी त्यात बघा दोडक्याचा वेल लावलेला आहे, तो पण छान वाढतोय. त्यानंतर आहेत हे क्रेट, फळं किंवा भाज्या ठेवण्यासाठी यांचा वापर होतो. बघा हे असे मोठे मोठे 20 किलोचे क्रेट असतात हे. तर याला सर्व बाजूने छिद्र असतात, पण यात भाज्या खूप छान वाढतात. तर हे भाज्या लावण्यासाठी योग्य कसे बनवायचे याचा व्हिडिओ पण लवकरच चॅनलवर येईल, म्हणजे हे कसे तयार करायचे, कारण त्याला सगळीकडून छिद्र असतात. शिवाय कमीत कमी माती वापरून मी यात भाज्या लावत असते, ते पण मी त्यात सांगेलच. शिवाय हे खूप स्वस्त पण पडतात आणि हे अशा मोठ्या कुंड्या असतात ना, त्या खूप महाग असतात. त्यानंतर या कुंड्या भरण्यासाठी आपल्याला लागेल माती आणि खत. तर माती जर तुम्हाला पोयटा माती जर मिळाली ना, ती माती कशी अशी भुसभुशीत असती बघा, तर ती वापरा, किंवा तुमच्या जवळपास जी माती असेल ना तुमच्या परिसरात ती वापरा. त्यात भरपूर प्रमाणात खतं घाला, थोडीशी वाळू मिक्स करा, म्हणजे मग ती मातीचं म्हणजे पाण्याचा निचरा चांगला होतो त्याच्यातनं आणि मग आपले काही पण झाडं चांगले येतात. तर खतामध्ये तुम्हाला चांगलं कुजलेलं शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट असे वेगवेगळे पर्याय आहेत आणि हे सगळं मिक्स पण तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर किचन वेस्टपासून जर खत तयार करत असाल ना घरी तर ते पण वापरा, कारण आपण जेव्हा कुंड्यांमध्ये भाज्या लावतो ना तर त्या त्या लिमिटेड जागेमध्ये पोषक द्रव्य पण लिमिटेड असतात, त्याच्यामुळं आपल्याला दर 15 दिवसाला महिन्याला त्याला खतं घालावी लागतात. त्यासाठी तुम्ही खतांची पण तयारी करून ठेवा, तरच तुम्हाला पुरेसा भाजीपाला मिळतो. त्यानंतर लागेल आपल्याला निंबोळी पेंड. तुम्हाला जर बोनमिल वापरायचं असेल तर तुम्ही बोनमिल वापरा, किंवा ट्रायकोडर्मा किंवा साफ अशी फंगीसाईड पावडर, ही सर्व तयारी आपल्याला करून ठेवायची. तर कुंड्यांमध्ये माती भरण्यासाठी माती कशी तयार करायची ह्याचा व्हिडिओ पण 3-4 दिवसात येईल, म्हणजे पोषक माती कशी तयार करायची. यात आपण कुठेही केमिकल वापरणार नाही आहोत, घरच्या घरी सेंद्रिय पद्धतीने आपण थोडाफार तरी भाजीपाला पिकवायचा आहे.
आपण हा प्रयत्न करायचा आहे आणि ही प्रत्येकानेच हे केलं पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे. आता पाऊस पडून गेला तर बघा झाडं कशी तजेलदार दिसत आहेत. पावसाने जशी झाडांवर जादू केलेली बघा. पावसाच्या पाण्याने बागेचे, शेतीचे, झाडांचे रूपच पालटतं. मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Happy gardening.